Hi guys, welcome to my channel Ravi bhai vlog adda. तर असेच बघत राहा आणि आनंद घ्या. आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे स्पेशल बटर केकची रेसिपी. तर गाईस, तुम्ही आज बटर केक बघा कसा बनतो ते. चला, तुम्हाला दाखवतो बटर केक. आज आमची मिसेस बनवणार आहे बटर केक मस्तवाला. काय का आज काय आज बटर केक आहे का?
आज बटर केक.
हे बघा गाईस, मस्तपैकी बटरला मेल्ट केलेला आहे.
इंग्रेडियंट्स
हे बघा बटर केक.
हे आहे पिठी साखर, बेकिंग पावडर, अंडी, मैदा अँड बटर. आता मी बटर मेल्ट करते आणि बटरची प्रोसेस चालू आहे छानपैकी. तर बटर खूप छान मी मेल्ट केलेलं आहे आणि याला दहा पंधरा मिनटं खूप म्हणजे हात दुखले भरपूर त्यांना फेटले. आणि याच्यामध्ये ॲड करत आहोत पिठी साखर, थोडी थोडी करून घ्यायची, जास्त एकदम कुठलंच नाही, आपल्याला जसं जमेल तसं. आणि पिठी साखर ॲड होते याच्यामध्ये, तर पिठी साखर टाकली आहे. पिठी साखर करून हे फेटायचं. तुम्हाला बघायला फार आवडेल, एक नवीन रेसिपी आहे आणि खायला खूप चविष्ट आहे हा केक. लहान मुलं सुद्धा एकदम आवडीने खातात. आणि ॲक्च्युली हा लहान मुलांसाठीच केक आहे, कारण की त्यांचा खूप हा आवडता केक आहे स्पेशली.
म्हणून आज आम्ही पण लहान झालोय. आज आम्ही पण लहान मुलांसारखे केक खाऊ.
आज आमचा भाचीचा बर्थडे, त्यानिमित्त आम्ही आहे,
आज माझी भाची समीक्षा भिलारे हिचा वाढदिवस पण आहे.
त्यानिमित्ताने तिच्या
हे काय अंडे फोडले का याच्यात?
हा आता अंडे टाकले, तीन अंडे मिक्स केले त्याच्यामध्ये.
हम्म.
हा आता हा पूर्ण केक होईल अर्धा के जी.
अर्धा केजीचा केक आहे का?
हा आता ह्याच्यामध्ये पहिला तर बटर फेटून घेतलाय खूप छान, त्याच्यानंतर साखर टाकली आहे,
हम्म. हम्म. साखर की पावडर साखरेचा?
साखरेची पावडर, तेच पिठी साखर साखर हा साखर टाकली आहे.
तेच मी बोललो, साखर कशी राहील?
आणि नंतर तीन अंडे फेटून आता यांना खूप चांगले फेटायचे, म्हणजे एकदम असं पल्फी पूर्ण असं फेस येईपर्यंत याला फेटायचं भरपूर.
अच्छा, म्हणजे हे जेवढं फेटणार.
हा पण तेवढा छान स्पॉन्ची होणार केक.
अरे वा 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 वा.
छान डिश, खूप छान लागतो केक हा. तुम्ही बाजाराच्या केकला नापसंती कराल हा केक जर खाल्ला तर. बऱ्याच जणांना माहिती असेल, बनवत असतील बरेच जण, पण आमच्यासाठी तर खूप स्पेशल हा खूप आवडता केक आहे, म्हणून आम्ही मेहनत करून, मला तर भयंकर आवडतो हा केक आणि सर्वांना आवडतो हा.
तुला आवडतो? वा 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 वा. बघा गाईज, हे आहे बटर केक.
तर गाईज चला आज मस्तपैकी butter cake खाऊया. मला पण जरा जायचं आहे आता, आज रात्री निघणार आहे मी नांदेडला. तर बघू आल्यावरती काय कसं काय. मग गाईज कसे वाटतात माझे ब्लॉग, हळूहळू प्रोग्रेस होते की नाही होत आहे ते तुम्ही कळवा जरा आणि कमेंटमध्ये सांगा की कुठे काय चेंजेस करण्यासारखं आहे की काय, तर जरा मला सांगत जावा. तुमची कमेंट मला भेटतील ना तेव्हा मी काहीतरी ग्रोथ करेल ना. तर मला कमेंटमध्ये कळवा कुठे काय मिस आहे का, व्हिडिओमध्ये काय करायला पाहिजे अजून कसं काय. तर तुमचाही ओपिनियन माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तुमची साथ हवी आहे आम्हाला.
तुमची साथ पाहिजे आम्हाला. आम्ही तसंच तुमच्यासाठी नवीन नवीन काय काय घेऊन येऊ.
तर हे बघा आमची मॅडम आता झालेलं आहे कुकिंगचं. आता ह्याला किती वेळ लागेल?
मला जाईल अर्धा तास तरी जाईल, तरी अर्धा तास आमच्या सोबत राहा तुम्ही आणि पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका व्हिडिओ. तुमचा प्रतिसाद आम्हाला महत्वाचा आहे.
ये जबरदस्त
आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन डिश घेऊन येऊ.
मस्त, ही तर मस्त हे झाले.
मग ते एक अर्धा तास झाला मी फेकते.
मी काही मदत करू का फेटायला?
काही नका, झालं आपला केक आता होईल.
नको ना?
मैदा टाकला तो होईल व्यवस्थित.
पांडा काय करतो? पांडा झोपलाय का?
पांडा बोलतो मला केक पाहिजे, मी उठणार नाही.
<laughs> तर गाईज हा बघा आमचा पांडा झोपलेला आहे इथं. यो पांडा. <laughs>
मग काय
चलो फटाफट बनाव butter cake. आता काय याच्यामध्ये हे टाकलंय का?
मैदा ऍड केला त्याच्यात.
अच्छा, ये ये जोर लगा के हैया.
बघा कसं स्मूथी स्ट्रक्चर आलेलं आहे.
हा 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 हा, असं वाटतंय आताच एक चमचा खाऊ.
हे बघा पुरा बटर आहे, बटर त्याच्यात मिक्स.
मैदा सेहत के लिए हानिकारक है, तभी भी लोग खाते हैं.
असं
भलेही मैदा हानिकारक आहे, पण कधीतरी खावं पण लागतं, कारण की त्याच्याशिवाय कोणती डिश बनत पण नाही. वाव,
बस झालं, चल एवढा जास्त होईल. हात दुखायला लागले मला.
बस झालं ना. चला गाईस, मिक्स करून झालेलं आहे सगळं. तुम्ही बघा आता मस्तपैकी. मी तर वाटच बघतोय कधी तयार होतंय आणि कधी खायचं.
कुठलीच मशिनरी यूज नाहीये
हा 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 मग ह्याला किती वेळ लागेल आता साधारण आता?
याला. स्लो त्याला ना अर्धा तास लागेल.
तर गाईज अजून ह्याला अर्धा तास लागणार आहे. तर तुम्ही असेच बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका गाईज. कमेंटने मला खूप साथ भेटते तुमची. कमेंट करा, काही कमी जास्त असेल तर मला सांगत जावा कमेंटमध्ये. नुसता व्हिडिओ बघून मला काहीच समजणार नाही.
हे खाऊन बघ ना, असं खाऊन बघ ना जरा थोडासा.
तुम्ही काय खाऊन बघा बोलते, थांबा जरा खाऊन बघूया.
आणि खाऊन बघा बॅटर किती टेस्टी
हम्म, खरंच रे आई, नुसता बॅटरच. हा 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 पूर्ण बॅटर, बटर फ्लेवर बॅटर ना, बॅटर बटर फ्लेवर.
बॅटर.
हा मस्त झाला गाईज. तुम्हाला आता केक झाल्यावरती मस्तपैकी दाखवतो कसा केक झालेला आहे ते. हे बघा याच्यामध्ये मस्तपैकी
बॅटर आता रेडी होत झालाय आणि आता तो या भांड्यात टाकलाय.
कशात
आता ॲल्युमिनियमच्या, म्हणजे केक बनतो ना त्या भांड्यामध्ये टाकलाय. हे केकचं भांड आहे.
केकचं भांड आहे ना. आता याला काय करणार
आता हा ठेवणार कढईमध्ये, होणार आता तो कढईमध्ये टाकणार. आता याला पण यूज करायचा कधी पण.
गाईज? केक झालेला आहे, बघू शकता साईड साईडनी. हा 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 हे बाजूला चॉकलेटी चॉकलेटी झालाय, ब्राउनिश. आप हा आता निघाल निघाला.
गरम आहे ना खूप, खूप भयंकर गरम आहे तो. आता गार. ओ ये देखो जबरदस्त.
हा बघा गाईज कसा स्ट्रक्चर आलेला आहे मस्त. हा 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 हा
हा पूर्ण हॉटेल.
हा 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 हा
हे बघा किती बाउन्स आहे, बाउन्स.
हे बघा गाईज, केक मस्त झालेला आहे. असा स्ट्रक्चर आलेला आहे मस्त ब्राउनिश ब्राउनिश. हा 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 आणि इथून असं बघा तुम्ही बघू शकता असा कट केलेला आहे. हा असा छानपैकी मस्त स्ट्रक्चर आलाय केक.
तर गाईस मस्तपैकी या केक खायला.
क्रंची.
क्रंची झाले ना? हे बघा, आम्ही हे इकडे ना, आम्ही दोघांनी मेहनत केलेली आहे म्हणून केक बनलेला आहे. तर या गाईस, कसा खाऊन बघितला?
मेड. ए आता खाणार आम्ही गाडी.
आधी खाल्ला ना तू थोडा, आता मी पण खाईल गाईस. या केक खायला. हा घ्या, तुमच्यासाठी पण केक आणलेला आहे, butter cake. हा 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 हा
त्याला क्रीम लावला का झाला cake.
Guys, cake ready. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा गाईस. असेच नवीन नवीन गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवत राहू. एंटरटेनमेंट करा. Ravi bhai vlog adda या चॅनलला सबस्क्राईब करा. कसा झाला केक?
अप्रतिम. आ हा, तोड ना तोड, लजीज.
गाईस केक फायनली झालेला आहे मस्तपैकी. हा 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 खूप छान butter cake. घ्या butter cake, या खायला.
ए कसं झालंय?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओला.
कसं झालंय? कसं झालंय?
खूप छान, खूप छान.
हॉटेलपेक्षा भारी ना आपलं बेकरी.
दहा पैकी दहा मार्क.
शंभर पैकी शंभर. तो काय पण मेजरमेंट बरोबर सगळा मस्त एकदम भारी आहे ना.
हा ते खूप छान, खूप छान.
बघ ना किती भारी आहे. काय आहे, फक्त मेहनत आहे त्याला.
चला गाईज, अटकलाय. असेच ब्लॉग बघत राहा आणि परत परत तेच बोलणार नाही. लाईक, शेअर, कमेंट. धन्यवाद. आता केक खाऊन झालेला आहे आणि खूप छान झालेला केक. आजचा ब्लॉग मी इथेच संपवतोय. तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा आणि खूप खूप धन्यवाद. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.